दक्षिण गोव्यातील कुडचडे शहरात हायड्रा फिटनेस नामक जिममध्ये व्यायामासाठी येणाऱ्या ख्रिस्ती तरुणीनं जिम मालक सरवर खान याच्या विरोधात मारहाण आणि बलात्काराची तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीची दखल घेऊन नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी वास्को पोलिसांनी त्याच्या विरोधात गुन्हा नोंद केला आहे. पण पंधरा दिवस उलटले तरी पोलिसांनी त्याच्यावर कसलीच कारवाई केलेली नाही आहे. याच मुद्द्यावर बोट ठेवून बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी सव्वीस जून रोजी सायंकाळी जिमसमोरच निदर्शनं केली. सरवर खाननं याआधी देखील दोन तरुणींना प्रेमाच्या जाळ्यात ओढून त्यांच्यावर लैंगिक अत्याचार केले होते. मात्र लाजेखातर या तरुणींनी तक्रार दाखल केली नव्हती. आता एका तरुणीनं रीतसर तक्रार दाखल केल्यानंतर देखील त्याच्यावर police कारवाई का करत नाहीत असा प्रश्न दलाचे प्रमुख विराज देसाई यांनी उपस्थित केला आहे. वास्को police स्थानकात दाखल झालेल्या तक्रारीनुसार कुडचडेचा चाळीस वर्षीय जिम मालक सरवर खान यानं एका ख्रिस्ती तरुणीला आठ जून रोजी बोगमाळो येथील Maria Rios Melody of the Sea या रिसॉर्टमध्ये नेलं. तिथंच त्यानं तिला मारहाण करून तिच्यावर बळजबरी केली. याच तक्रारीला अनुसरून वास्को पोलिसांनी भारतीय न्यायसंहितेच्या कलम चौसष्ट आणि एकशे पंधरा उपकलम दोन या कलमांखाली गुन्हा नोंद केला आहे. ऐकूयात एकंदरीत प्रकारावर काय म्हणाले विराज देसाई.
आयज जेन्ना आमकां कळ्ळें की हायड्रा ह्या जिमाचो इन्स्ट्रक्टर जो सरवर खान म्हणून आसा, ताजे म्हणजे his म्हणजे हांव म्हणना ताका की तो अशें सदांच करता, बट तेजे तो एक रेप अशें एसॉल्ट रे रेप आनी एसॉल्ट केस तेजेर जाला. आनीक ती हांगा त्या ह्या जिमान तो इन्स्ट्रक्टर आसा आनी ती चली बीन ह्या जिमान हेका खातीर येता, जीम एक्सरसायज करपा खातीर येता, जीम मारपा खातीर येता. आनीक हांगासून खंय तरी बोगमाळो एक हॉटेलां भितर हॉटेल बुकींग जाता आनीक बुकींग जावन त्या हॉटेलान वचून त्याच चलये वेल्या चलयेक जेवण ऑर्डर करपाक लावन अशें कितें तरी आयकपा आयलां त्या प्रमाणे सांगता, आनी त्या चलयेक मारहाण जाता आनी तेजेर रेप जाता. अशी एक कंप्लेन जी आसा ती पयर धा तारखेर धा काय अकरा तारखेर कितें ती रेजिस्टर जाता आनी त्या नंतर तेजेर कांयच एक्शन घेतलें वचना. हांव म्हणटा कितें कितेंय आसूं, जी एक कंप्लेन जेन्ना जाता आनी त्या कंप्लेनीचेर एक्शन घेवपाची जो जबाबदारी आसता police डिपार्टमेंटाची, ती खंय तरी आज मातशी आमकां हांगा रखडल्या सारकी दिसता. कारण एक सरवर खान एक पर्टिक्युलर कम्युनिटी ह्या कम्युनिटीचो मनीस जो आसा सरवर खान, हाजेर फाटल्या दिसांनी बीन आनीक एक दोन चलयांच्या आयकण्या प्रमाणे म्हणजे जेणे तेणे तेमी आपल्या फॅमिलीक किंवा कारण सगळ्योच चलयो फुडें येवन कंप्लेन करतात अशें ना आपल्याचेर घडटा तें हेका, पण तेणी आपल्या फामिलीक सांगल्या त्या प्रमाणे आनी आपल्या फ्रेंडांक कळयल्ल्या त्या प्रमाणे आनीकय दोन चलयांचेर, जे एक चली एक हिंदू आशिल्लें आनी एक चली क्रिश्चनय आशिल्लें, आनी जी ही गोश्ट घडला ती एक क्रिश्चन चेडूं ताजेर ही गोश्ट घडला. हांव हेंच्या हातून कोणाची नांवां घेना, पण ह्या सर्वर खानाचें हांव जरूर नांव घेता, कारण म्हाका दिसता एक मनीस उलयता तें फट जावूं शकता, पूण जेन्ना दोन तीन चलयो सांगतात म्हाका अशेंच कांय तरी घडलां आनी म्हाजेर अशें कितें तरी घडोवन म्हाका म्हाजेर अन्याय जाला, जेन्ना ती चली ताळो फुटोवन सांगता police स्टेशनार, एक चलयेची मर्यादा आमी जेन्ना पळयता, चली म्हाजें पाकीट चोरलें, म्हाजे पयशे व्हेले, म्हाजो मोबायल व्हेलो, ह्यो गोश्टी कोणीय सांगूं शकता, पण म्हाजी इज्जत लुटली ही गोश्ट जर तर खंयची चली सांगता आसत जाल्यार तेतून कितें तरी तथ्य आसतलें. आनी ह्या हायड्रा हायड्रा जिमा हायड्रा फिटनसाचो जो इन्स्ट्रक्टर आशिल्लो सरवर खान, आपो ताजो बोर्डूय हांगा मारलेलो आसा, हो जो आशिल्लो हेणें तें कृत्य अशें घृणास्पद कृत्य केल्लें आसा. हांव सरकारा कडेन निव्वळ आनी निव्वळ एक रिक्वेस्ट आसा, जर ह्या केसीन खंय तरी मातशें सुद्दां तथ्य जर आसा जाल्यार हाका इतके दीस अटक कित्याक जावना आनी हाजेर हेका जर तर अटक जावना जाल्यार हाजें रिजन कितें हें police डिपार्टमेंटा कडेन आतां आमी हांगा आयलात खरें ह्या जिमाच्याच सकयल आयलात, कारण फाल्यां कृत्य घडटा एक जाग्यार आनी निशेध जाता दुसऱ्या जाग्यार, अशी गोश्ट घडुना. ह्याच मूळ जें रिजन आशिल्लें तें ह्याच जिमांतल्यान सुरू जाल्लें, म्हणून ह्या जिमा कडेन आमी निशेध करपा खातीर हांगा आयिल्ले आसात. आनी हेज्या नंतर आमी police स्टेशनार वतले आनी police स्टेशनार एक जबाब विचारतले, कारण आयज मेरेन त्या भुरग्याक अटक कित्याक जावना आनी तेज्या म्हाजे आमचे भशेन तेका अटक पयलीं जावंक जाय आशिल्ली, कारण इट न्याय जो आसा तो वेळ वता, इन्वेस्टिगेशनाक टायम वता आनी इन्वेस्टिगेशन जातलो जाल्यार तेका पयलीं अटक करपाक जाय, इदर रिमांड ना जाल्यार तेजे कडल्यान तेजे due course of the statements जावपाक जाय आशिल्ले, तेजे ते कांयच जावना जाल्यार त्या मनशाचेर अशी म्हाका दिसता स्पेशल खबरदारी police डिपार्टमेंट कित्याक घेता काय असो प्रश्न आमकां असोय उद्भवता. म्हणून एक police प्रशासनाकय बीन एक रिक्वेस्ट, आनी एक सगळ्याहून मेन ताजेर कांयच एक्शन जाली ना जाल्यार सुद्दां एक वेगळी गोश्ट, पण फरक पडना, पूण मेन गोश्ट म्हटल्यार फुडल्या म्हाका दिसता प्रत्येक हिंदू किंवा मुस्लीम चलयेन किंवा आमच्या क्रिश्चन चलयेन हांगा जिमाक ह्या मनशा कडेन फाल्यां हांगा आसचो ना, हांव रिक्वेस्टूय करता ह्या लोकल police स्टेशनाक, कित्याक तेका ह्या गांवसान तुमी तेका तडीपार करचो, कारण असले मॅटर जाला फाल्यां तो ह्या वाठारान भोंवतलो, फाल्यां वाठारान भोंवल्ले कडेन तेजेर खंयचोय आमचो एक भुरगो जबाब विचारपाक हात घालतलो आनी तो वचोन ताजेर केस करतलो. ह्यो अशें केस हें जावपाक लफडें जावपाक नाका म्हणून म्हाका दिसता तेका हांगच्यान बरखास्तच करचो, हांगा दवरचोच न्ही ह्या गांवान. आनी प्रत्येक ह्या चलयेक म्हाका एक मॅसेज क्लियर दिवपाक जाय, कारण हो मनीस जो आसा ह्या असले कृत्यां भितर this is some kind of जिहाद असो आमकां हातून खंय तरी एक दुबाव लागता. तर ह्या चल्या पासून म्हाका दिसता सगळ्यांनी शाडूर सुदूर रावपाक जाय आनी हेजे कडल्यान मातसो जाल्यार पयस रावपाक जाय. आतां मुद्दम म्हूण आमचे कडेन एक मनीस हांगा आसा, तो ह्याच जिमाच्या सायडीनूच तो रावता. तुमी मुद्दम म्हूण आयकून घेयात की तो तेणें कितें नोटीस केलां आसतलें, कारण खंय कसली गोश्ट घडटा ताका विटनस म्हणून आसता, ताका एक चश्मदीद म्हणून आसता, तेतून मुद्दम तुमी आयकून घेयात तेज्या कडल्यान.
हांव ते फ्लॅटार रावल्यार तीन वर्सां जालीं. आं, आमच्या बाबान सांगलें तें सगळें सारकें आहा, कांयच रोंग ना हितूर. आनी हें इन्सिडंट जाला पळय हो सामको रोंग आसा. आतां हांव पळयतां आतां तेगे ड्युटी टायम कितें आसा, सोमार ते शेनवार, सारकें सोमार ते शेनवार तेगे चालू आसता काम. आयतारा कितें काम आसता सांग म्हाका, आयतारा कितें काम आसता? आयतारा तेगेले चेडवां आसता दोन ना तीन हांवें पळयल्या, हांवें स्वता दोळ्यान पळयल्या. चेडवां कितें आसता थंय हें म्हाका आजून पर्यंत समजना कित्याक म्हूण हें हो इन्सिडंट मरे अशें म्हाका दिसता हें मरे जिमूच बंद करपा जाय. खरें सांगता तुका हांव, बंदूच करपा जाय हें, बंद न्हू हें.
तर एक क्लियर मॅसेज आतां तेणें सांगला त्या प्रमाणे परत एक फावट रिपीट करता, शेनवार सोमार ते शेनवार हें जीम चालू आसता आनी जिमान सगळे लोक येता, नो डावट जीम चलप हें एक ओके बरी गोश्ट, शरीर सौश्ट आसपाकच जाय, पण तेतून भितर असले चलये कडेन जर तर असले कितें तरी गोश्ट्यो घडटा जाल्यार त्यो खंय तरी रेक्टिफाय आमी करपाक जाय. कारण आयज ती चली आसा, फाल्यां आनी कोणाची भयण आसतली आनी पोरां आनी कोणाची भयण आसतली. हेंकां जर आमी साल्वार करतले जाल्यार म्हाका दिसता हांव ह्या मनशाचेर आनी असले मनान विचार दवरणाऱ्या प्रत्येक मनशाचेर कडक कारवाई जी आसा ती जावपाक जाय.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.